नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहूयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
हॅलो,
हॅलो, हा नमस्कार.
नमस्कार.
अ, आता pm चालू आहे का?
हा, pm चालू आहे.
आणि अटक झाली आहे त्या लोकांना?
नाही अजून. म्हणजे परत आम्हाला आतापर्यंत बारा एक वाजेपर्यंत त्यांनी दिला नाही पोलिसांनी. रात्री आम्ही पहाटे तीन वाजता इथं पोहोचलो. आम्हाला कळलं रात्री सहा वाजता. तर आम्ही गावाकडं सहा वाजता कळलं तर गावाकडून आम्हाला इथं तीन वाजले.
अच्छा.
तीन वाजता आम्ही फलटणला आलो.
हा.
फलटणला आल्याच्यानंतर आम्ही तिथं आम्हाला पोलिसांनी फक्त अ, अगोदरच डेड बॉडी ह्याच्यामध्ये आणून ठेवली होती. कुठं? सिव्हिल हॉस्पिटलला. तर तिथं आणून ठेवलं तर आम्हाला फक्त त्यांनी ते प्रेम रूममध्ये नेऊन ठेवली होती त्यांनी तिथल्या.
अच्छा.
तर तिथं नेऊन फक्त आम्हाला चेहरा दाखवला आणि चेहरा दाखवून आम्ही आपलं हातबल झालो आणि बाहेर आलो चेहरा बघून.
ओके.
आणि सकाळी सात वाजेपर्यंत म्हणजे प्रक्रिया चालू आहे, आमची प्रक्रिया चालू आहे, प्रक्रिया चालू आहे, असंच आम्हाला उड उड ते उत्तर देत होते.
ओके. हे बघा, काहीही घाबरण्याची गरज नाही आहे. आम्ही मागणी करतोय. आम्ही आता सीएमलाही पत्र, सीएम साहेबांना पत्र पाठवतो आहे.
हं.
तिथे सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलतोय. तुमच्यासोबत कुठलाही अन्याय होणार नाही याची पूर्ण दखल महाराष्ट्र महिला काँग्रेस घेणार.
चल जरा मोबाईल.
ठीक.
आम्ही त्या सर्वांचे सीडीआर मागणार आहे, जेणेकरून त्या मुलीवर ज्या कोणी दबाव आणला असेल तो कुठलाही, मग तो कोणीही असो, तो आरोपी सुटला नाही पाहिजे, याची पूर्ण जबाबदारी महिला काँग्रेस घेणार आहे.
हं.
आणि त्या ठिकाणी आमची महिला अध्यक्ष आलेली आहे.
हं. हो, आलेत ताई.
जी काय अडचण असेल तुम्ही सांगा. मी लगेच आता अधिकाऱ्यांशी बोलून आज ते सगळे जे काय आरोपी असेल ते तात्काळ त्यांनी अटक केले पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
सर्वांचे मोबाईल सुद्धा जप्त झाले पाहिजे. त्यांना ज्यांच्या ज्यांच्यावर, तुम्हाला सुद्धा ज्यांच्यावर म्हणजे वाटतंय की हे लोक आरोपी असू शकतात त्यांचे नावं तुम्ही.
ठीक. कारण तिने ताई तिनं अगोदर दोन महिन्यापूर्वी एक छेड होत होता तिला सारखा. तिच्या एक पाच सहा पानाची नोट लिहून ठेवली होती, पण ती आम्हाला काहीच सांगत नव्हती ती घरी, पण आम्हाला काहीच कळून दिलं नाही.
ओके.
फक्त तिची दुसरी एक बहीण डॉक्टर आहे, ते तिला तिला फक्त सांगायची की मला असा दबाव टाकते, तसा दबाव टाकते, ते आम्हाला फक्त ओपन होऊन झालं नाही.
हा हा.
मग ती नोट आम्हाला तिनं त्या बहिणीला तिने पाठवली होती, पण तिने पण आम्हाला पाठवलं नाही दुसऱ्या बहिणीनं काय. पण तिच्या त्या नोटमध्ये
ते पत्र कुठं आहे? मागे लिहिलेलं पत्र आहे तुमच्याकडे?
हो आहे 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 पाच पानाचं पत्र आहे ते.
आणि ते तुमच्याकडेच आहे की तुम्ही पोलिसांना दिलं होतं?
नाही दिलं पोलिसांना, दिलं नाही ते आमच्यापाशी अजून
देऊ नका अजिबात.
ओके. ते पत्र पण आम्हाला तुम्ही म्हणजे आमच्या अध्यक्षाला द्या तुम्ही.
ते दिलं नाही. कारण पोलिसांनी आम्हाला काहीच माहीत होऊन दिलं नाही. पोलिसांनी आम्हाला काहीच कळून दिलं नाही. तिथं फक्त चेहरा दाखवला. ज्या टायमाला आम्हाला इथं सिव्हिल हॉस्पिटल आलोच आम्ही फलटणच्या, हे आपलं सातारच्या, त्या टायमाला पत्रकारांनी सहकार्य करून ते हातावर लिहिलेलं माहीत झालं. तिथून पुढे माहीत झालं की ह्या ह्या कारणामुळे झालं म्हणून. तोपर्यंत माहीत नव्हतं आम्हाला.
बघा, काहीही दादा काळजी करण्याचं कारण नाही. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तिथं तुम्हाला काही अडचण आली, आमची महिला काँग्रेस त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. आता बाकीची जी कारवाई आहे आणि एकही आरोपी सुटणार नाही या पद्धतीची दखल पूर्ण आम्ही घेऊ.
ठीक आहे,
तुम्ही काही काळजी करायची नाही.
ठीक आहे, Okay okay.
हा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.